एक मोठी बातमी आपल्या हाती येते. पारनेर तालुक्यातील रेनवडी गावात एका दिवसात बिबट्याने 3 ठिकाणी हल्ले केलेले असून यामध्ये एक पुरुष गंभीर जखमी झालाय, एक महिला किरकोळ जखमी झाली आहे तर एक शेळी बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाली आहे. सायंकाळी 7च्या दरम्यान गावामध्ये दूध घालायला जात असताना कवठेमळाई येथे अशोक काशीनाथ येवले वयवर्ष 43 यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. यामध्ये अशोक येवले यांच्या डाव्या पायाला बिबट्याने चावा घेतल्यामुळे पायाला 2 मोठ्या जखमा झाल्यात तर पाठीला पंजा मारलाय. यापूर्वी सकाळी 6 वाजता भोरमळ्यात सुजाता श्रीधर येवले वयवर्ष 40 या महिलेवर बिबट्याने हल्ला केला. यामध्ये त्यांच्या डाव्या पायाला निसटता पंजा मारल्यामुळे थोडी जखम झाली आहे. तर दुपारी 3 वाजता बागमळ्यात तुकाराम महादू डेरे यांच्या शेळीवर बिबट्याने हल्ला केल्यामुळे शेळी ठार झाली आहे. एकाच दिवशी अशा 3 घटना रेनवडी गावात घडल्यामुळे रेनवडी परिसरामध्ये बिबट्याची प्रचंड मोठी दहशत पसरली आहे. यावेळी जखमींनी काय प्रतिक्रिया दिल्यात याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
मी अशोक काशीनाथ येवले 7:20 मोटरसायकलवरून दूध घालायला जात असताना कौटबळे इथं वाघाने माझ्या अंगावर झडप मारली. झडप मारल्यानंतर त्यांनी मला खाली पाडलं. मी त्याला उजव्या पायाने लात मारल्यानंतर त्यांनी माझ्या डाव्या पायाला चावा घेतला. त्यामुळे वाघ तिथून साईडला पळाला. रक्तवर्षाव जास्त चालला असल्यामुळं मी तशीच माझी मोटरसायकल टाट करून गावामध्ये घेऊन गेलो. तिथून मग गावकऱ्यांनी मला असं बघितल्यानंतर मंचर इथं दवाखान्यात नेल्यानंतर ते तिथं त्या जखमीला, एका जखमीला 15 टाके व दुसऱ्या जखमीला 5 टाके पडले आहेत. तरी हे 24 तास उलटून गेले, कोणी वन विभागाचे कोणी अधिकारी आले नाही अजून. मी गरीब शेतकरी असून मला काहीतरी शासनाकडून मदत भेटावं.
मी सुजाता श्रीधर येवले. मी आणि माझे मिस्टर सकाळी मोटरसायकलवर 6 वाजता मळ्यामध्ये चाललो होतो. तर तेवढ्यामध्ये वाघाने मागून हल्ला केला. त्यांनी पंजा मारल्यामुळे माझ्या पायाला थोडीशी जखम झाली, पण पंजामध्ये माझी साडी गुंतल्यामुळे मी खाली पडले आणि माझ्या डोक्याला आणि कमरेला मुका मार लागलेला आहे. माझं नशीब चांगलं म्हणून मी वाचले. माझ्या मिस्टरांनी खाली गाडी उभी करून आरडाओरडा केला, त्याच्यामुळे लोक जमा झाली, मग तो वाघ पळून गेला.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल.
संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.